आमच्या कवाडा लिलकपाडा येथील कातकरी पाड्यातील प्रगतिशील शेतकरी श्री संजू गांगोडा दादा यांच्या वाडीमध्ये आनंदाई शनिवार या उपक्रमाअंतर्गत भेट दिलेली आहे आमच्या विद्यार्थ्यांनी आणि यांनी खूप छान अशी प्रगती केलेली आहे आपल्या शेतीमधून. आणि त्यांनी काय केलं आहे ते आता आपण आपल्या मुलांच्या मार्फत आपण संजू दादाला विचारणार आहोत. या संजू दादानं मला ककड्या पण दिलेल्या आहेत. हो, हां, आयुष इकडे, आयुष कुठे गेला? इकडे धर. हां, आता आपण संजू दादाला नेमकं ही काय आहे याच्याबद्दल आपण पूर्ण माहिती घेणार आहोत. या संजू दादा इकडे बघा, सगळ्या मुलांनी ऐकायचंय हो. ककडी खाल्ली का तुम्ही? पण ही ककडी काहीतरी वेगळी आहे, हो ना रे? काय रे याला सांगा बरं. काट काट आहे ना रे? आपली जी ककडी र ती मऊ मऊ र आणि हिला काय र? काकडी र. हो, तर आपण संजू दादाला विचारूया की संजू दादा, ही आयडिया तुम्हाला कशी आली?
हे एक विक्रमगडचा आहे विनोद घाला साहेब करून. ते 4 वर्षापासून ते लावतात.
बर बर.
ते शेतकरी ते शोधत होते. इथे मग कवाड्याला शैलेश काटीला, शैलेश ठाकरे ह्यांच्याशी संपर्क साधला. आणि धामणगावला पण आहेत 22, 27, सॉरी, 27 शेतकरी तिकडे धामणगावला आहे. आणि कवाड्याला 22.
कवाड्यात आपल्या 22 आहेत का?
हा, 22 आहेत.
आणि आपल्या लिलकपाड्यात तुम्ही एकटेच आहेत वाटते?
लिलकपाड्यात मी एकटाच आहे. एक तो विष्णू केदार आहे, पण तो समताभूमीच्या त्या बाजूला राहतो.
बर बर. हे तर चांगले बघा पुरानो, हे आपल्या शैलेश दादाला लोकसहभागातून ही शेती करायची आयडिया आली. पहिलं तुम्ही काय व्यवसाय करत होते?
रिक्षा फिरवत होतो.
पहिलं शैलेश दादा रिक्षा फिरवत होता. रिक्षातून किती कमाई व्हायची?
हो, व्हायचे 500, कधी कधी 1000.
बरं, आता तुमचं किती रोजचं किती ककड्या जातात विकायला?
दररोज खुडले तर 40-50 किलो निघतात आणि एक दिवस गॅप दिला तर 60-70 किलो होऊन जातात.
म्हणजे रोज ह्या ककड्या 40-50 किलो निघतात. वा वा, चांगली गोष्ट आहे ना. आणि हा माल विकायला तलासरी तर दिसत नाही, कुठे नेता विकायला?
हा नाशिक करून कंपनीची गाडी येते. ती गाडी घेऊन जाते.
आणि मग 1 किलोला काय भाव मिळतो तुम्हाला?
एक नंबरची व्हेरायटी आहे.
दाखवा ना एक नंबर व्हरायटी. ककडी आवडली का रे? मी पण खातो ककडी. हो, हे बघा, संजू दादा आपल्याला एक नंबरची व्हरायटी दाखवत आहे. हा, हे ही पण एक नंबर ना?
नाही, ती 4 नंबर.
ही 4 नंबर. मग एक नंबर कोणती आहे?
एक नंबर हे, याला 40 रुपये भाव आहे.
ही बारीकली?
हो.
एवढी घेऊन जायची का?
हा.
याला?
एक नंबरला 40 रुपये.
एक नंबरला 40 रुपये भाव.
किलो.
बघा, चार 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 एक चार, चार दोन आठ, चार 1200 रुपयाची ककडी रोज विकता तुम्ही.
हो.
हा ना, घर बसल्या.
चांगला आहे का नाही रे उद्योग? रिक्षात हिंडण्यापेक्षा एवढी मस्त वाडी आणि संजू दादा मस्त फोटो पण टाकतो आपल्या फेसबुकला ना. रोज 1200 ते 1500 रुपयाचं त्यांचं उत्पन्न आहे आणि यातून त्यांना चांगला आनंद पण मिळतो. मग नाशिकवाले तुम्हाला पेमेंट देतात?
हो, ते अकाउंटवर पेमेंट. आता सध्या एकच महिना झाला आज माल जाऊन. तर त्यांनी जे औषध दिलेले आहे, बियाणे दिलेले आहे, हे ड्रीप वगैरे सगळं दिले, मल्चिंग वगैरे, त्यांचे सगळे ते वाळून घेतील आणि जो आपला नफा निघेल तो अकाउंटवर टाकतात.
बघा, याचा जो काही नफा होईल, फायदा होईल, तो संजू दादाच्या डायरेक्ट अकाउंटला सुद्धा जमा होतो. मग तुम्ही फक्त एवढी काकडीची किती रोप आहे ते सगळे?
हे सगळं 1000 रोपं आहेत.
आयुष, दाखव बरं 1000 रोपं कसे आहेत काकडीचे. बापरे! आणि हे सगळं बांधायचं, हे सगळं तुम्हीच केलं का?
हो, सगळं मी.
तुम्हाला चांगली आयडिया आली. मग आयुष, ककडी खायची का? बघा, संजू दादा खूप छान अशी प्रगतिशील शेती करत आहेत, हो का नाही? तर त्यांचं आपण जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करणार आहोत. अजून तुम्ही काय काय पुढं काय तुमचं उद्योग प्लॅनिंग आहे का एवढंच?
ते यंदा मी 1000च लावलेले आहेत. पहिलं वर्ष आहे म्हणून एक शिकण्यासाठी थोडं कमी केलं.
1000.
त्याचा अनुभव यंदा आला, मग पुढच्याला मी 4000 रोप लावले.
4000 रोपं, बापरे! म्हणजे रोज 5 ते 6 हजाराचं उत्पन्न घर बसल्या. आणि ही ककडी मी सुद्धा संजू दादा पहिल्यांदा बघितली अशी. व ह्याला काय म्हणतात या ककडीला?
हे कलस नाव आहे ते.
हा, या ककडीचं नाव आहे कलस ककडी. आणि
एक पॅकेटमध्ये 1000 बिया असतात.
एक पॅकेटमध्ये 1000 बिया. पुढच्या वेळेस आपण शाळेत पण लावूया. हो.
हो.
हा, संजू दादा पुढच्या वेळेस आपल्याला शाळेत पण लावायला मदत करेल. आणि संजू दादा आपल्या पाठीमागच्या जागेत आपल्याला पुढच्या वर्षी अजून चांगली परसबाग करायची आहे.
हो.
तर तुम्ही आम्हाला शाळेत येऊन मार्गदर्शन करायचं.
हो.
हो, आम्हाला मदत पण तुम्ही करणार. अशा प्रकारे मुलांनो, तुम्ही पण आपल्या आई बापाला असे संजू दादांनी जशी प्रगतशील शेती केलेली आहे, आदर्श शेती केलेली आहे, बघा एवढं सुंदर बनवलेलं आहे, अशी तुम्ही पण आई बापाला सांगा. पाण्याची सोय कशी आहे दादा?
पाण्याची विहीर आहे माझी.
हा हा
विहीर मोटर त्याच्यात टाकलेलं आहे, त्या तिथून येते.
बघा, हा, तुम्ही पण असं घरी सांगायचं की आई बापाला अशी आदर्श शेती बनवा आणि शेतीत वेगवेगळी पिकं घ्या. बघा, संजू दादानं एवढ्या कातकरी पाड्यात सुद्धा एवढी खूप छान अशी शेती करून एक नवीन आदर्श निर्माण केला की शेतकरी सुद्धा देशाचा, राज्याचा ब्रँड आहे आणि शेतकऱ्यामुळं संपूर्ण जग चालतंय, संपूर्ण भारत देश चालतो. आपल्याला खायला प्यायला कोणामुळं मिळतंय? शेतकऱ्यामुळं. शेतकऱ्यानं जर नाही पिकवलं तर आपण काय खाऊ शकतो का? नाही. म्हणून शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. कोण आहे? जगाचा पोशिंदा. एकदा परत एकदा संजू दादासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आता मी ही एक नंबरची ककडी खाऊन बघतो कशी आहे. हो, मस्त आहे ककडी. हा, छान. आता आपण संजू दादासोबत छानपैकी फोटो काढून मग जाऊ. हा, ओके, ठेव.